आपल्या SK Aagri किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये आगरी पद्धतीने बनवत आहोत गावरान चिकन. ह्या आधी मी गावरान चिकनचा व्हिडिओ अपलोड केला होता, पण ही भाजी मी तुम्हाला अगदी कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीने आज बनवून दाखवणार आहे. तर इथे मी 1 किलो गावरान चिकन घेतलं आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य 2 कांदे, लहान 2 बटाटे, तुमच्याकडे मोठे बटाटे असेल तर तुम्ही एक घ्या, 1 टोमॅटो मोठ्या आकाराचा, अर्धी वाटी खोबरं भाजून बारीक करून घ्यायचं आहे, आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण करून घ्यायचं आहे, घरगुती आगरी मसाला 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला. आपलं कुकर तापलं आहे, आता आपण त्यात तेल घालून घेऊया. आपण 2 चमचे तेल घेऊया इथे. आपलं तेल तापलं आहे, आपण आता कांदा घालून घेऊया. माझ्याकडे हा गरम मसाला दरदरीत वाटलेला आहे, जाडसर कुटलेला, तो मी ह्यात घालून घेते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नसेल नाही घातला तरी चालेल. आता आपण हे आपलं चिकन घालून घेऊया. आता आपण हे आपलं चिकन हलवून घेऊया आणि आपण ह्यात मीठ घालून घेऊया, मिक्स करू. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवू आणि त्यावर पाणी ठेवूया. आपण आता झाकण काढून बघूया.
आपल्या चिकनला बऱ्यापैकी पाणी सुटलं आहे. आता आपण ह्यात मसाले घालून घेऊया. हळद आणि आता मिक्स करूया. आता आपण हे वाटण घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. हे थोडं आपलं वाटणाचं पाणी आहे ते आपण घालून घेऊया. बटाटे आपण घालून घेऊयात. गरम पाणी आहे हे घालूया. आता आपण हे गरम पाणी टाकून घेऊया आणि मिक्स करूया. आता आपण ह्यात हे टोमॅटो पण घालून घेऊया आणि एकदा मिक्स करू. आता आपण ह्यात लगेच खोबरं पण घालून घेऊया, एकदा मिक्स करूया. आणि आता गरम मसालाही आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला कुकर बंद करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कुकर बंद करून घ्यायचा आहे आणि फक्त एकच शिटी घ्यायची आहे. आपलं कुकर थंड झालंय. आता आपण झाकण काढून आपली ही भाजी आता तयार आहे. अगदी 10 मिनिटात बनणारं हे आपलं गावरान चिकन तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, share आणि subscribe करा.